तुला मानवा या ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही. तुला मानवा या ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही. बहुमोलाचे लाभले जीवन, बहुमोलाचे लाभले जीवन. माणसा तू माणूस बन, हो हो, माणसा तू माणूस बन, माणसा तू माणूस बन. तुला मानव्या या ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही. तुला मानवा या ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही. बहुमोलाचे लाभले जीवन, माणसा तू माणूस बन, हो हो, माणसा तू माणूस बन. स्वार्थपायी माजविला इथे तू आतंक, मानवाच्या धर्माला या लाविला कलंक. स्वार्थपायी माजविला इथे तू आतंक, मानवाच्या धर्माला या लाविला कलंक. बरे नाही रे, बरे नाही रे तुझे हे चलन, माणसा तू माणूस बन, माणसा तू माणूस बन. तुला मानवा या ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही. तुला मानवा या ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही. बहुमोलाचे लाभले जीवन, माणसा तू माणूस बन, हो हो, माणसा तू माणूस बन. गुण प्रेम नम्रता अहंकार त्यागणा, माणसा तू माणसाशी मिसळून वागणा. गुण प्रेम नम्रता अहंकार त्यागणा, माणसा तू माणसाशी मिसळून वागणा. करी माणुसकीला, करी माणुसकीला नेहमी जतन, माणसा तू माणूस बन, माणसा तू माणूस बन. तुला मानवा या ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही. तुला मानवा या ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही. बहुमोलाचे लाभले जीवन, माणसा तू माणूस बन, हो हो, माणसा तू माणूस बन.
कर्मशून्य अर्थ त्या कथनीला नाही, शोभेल काजर नाकच नथनीला नाही. कर्मशून्य अर्थ त्या कथनीला नाही, शोभेल काजर नाकच नथनीला नाही. नाही कामाचे, नाही कामाचे नुसते कथन, माणसा तू माणूस बन. हो हो, माणसा तू माणूस बन. तुला मानवा या ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही. तुला मानवा या ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही. बहुमोलाचे लाभले जीवन, बहुमोलाचे लाभले जीवन. माणसा तू माणूस बन. हो हो, माणसा तू माणूस बन, माणसा तू माणूस बन.